वळूयात पुढच्या आणखी एक महत्त्वाच्या बातमीकडे. नागपुरातील महाएल्गार मोर्चात मोठ्या प्रमाणात दिव्यांग महिलांचा समावेश पाहायला मिळतोय. आम्ही दिव्यांग असलो तरी अगोदर शेतकरी, त्यामुळे कर्जमाफी ही आमची प्रमुख मागणी आहे असे या महिलांकडून सांगण्यात येते. कर्जमाफीची घोषणा करा अन्यथा मागे हटणार नाही असा दिव्यांग महिला आंदोलकांनी थेट सरकारला इशारा दिलाय. याविषयी या महिलांशी संवाद साधलाय लोकशाहीचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पवार यांनी, पाहूयात.
बच्चू कडूच्या नेतृत्वात निघालेल्या शेतकऱ्यांच्या एल्गार मोर्चाचा आजचा तिसरा दिवस आहे, तर नागपूरमधील आज दुसरा दिवस आहे, तरी देखील आंदोलक जे आहे ते आक्रमक आहे आणि या आंदोलनामध्ये पुरुषांसोबतच खांद्याला खांदा लावून तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी देखील सहभाग घेतला आहे. कशा पद्धतीने तुम्हाला त्रासांना समोर जावं जावं लागलं आणि सरकारला तुम्हाला काय काय सांगणं आहे?
आम्ही या आंदोलनात सहभागी झालोय म्हणजे आमच्या विशेष मागण्या आहेत की दिव्यांगांचं मानधन वाढावं ह्यासाठी आणि शेतकऱ्यांचं कर्ज मुक्त करावं ह्या संदर्भामध्ये आमच्या मागण्या आहेत. तर आम्ही कालपासनं परवापासनं इथं आलेलो आहेत सगळे इथं, तर भरपूर त्रास झाला, भरपूर हे झालं. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात ही आमची नम्र विनंती आहे.
मी शिरूरवरून आलेली आहे, तर मी एवढं सांगू इच्छिते की आज आंदोलनाचा आमचा दुसरा दिवस आहे. आम्ही तर या आंदोलनामध्ये आमची खूप अतोनात हाल झालेले आहे. आम्ही दिव्यांग आहे, तर या दिव्यांगांना एवढे हाल अपेष्टा सरकारने करू द्यावी नव्हे. देवेंद्र भाऊंनी लवकरात लवकर यावर काहीतरी निर्णय घ्यावा.
जे आदेश आम्हाला बच्चू भाऊ देतील आणि तो जो आदेश बच्चू भाऊ देतील तो आमच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू. मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही पाऊस येऊ काही येऊ आम्ही हितच जीव देऊ, परंतु घरी जाणार नाहीये, कारण मागण्या आमच्या हक्काच्या आहेत.
मोठ्या परिस्थितींना त्यांना सामोरं जावं लागत आहे, तरी सुद्धा ते या ठिकाणी आंदोलनावरती ठाम आहे. जोपर्यंत मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही परतणार नाही, अशी भूमिका एकूणच दिव्यांग बांधवांची आहे.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.